नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनाआधीच सरकारकडून मराठा उपसमितीचं पुनर्गठन. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या आधीच सरकारकडून आता मराठा उपसमितीचं पुनर्गठन करण्यात आलंय. मराठा उपसमितीचे अध्यक्षपदी राधाकृष्ण विखे पाटील यांची वर्णी लागली आहे. याआधी चंद्रकांत पाटील हे मराठा उपसमितीचे अध्यक्ष होते. मराठा आरक्षण उपसमिती एकूण बारा सदस्यांची असणार आहे आणि ही उपसमिती मराठा समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक स्थिती संदर्भातला आढावा घेणार आहे. दरम्यान मराठा आरक्षण विषयक शासकीय आणि वैधानिक कामकाजाचा समन्वय साधणे, आरक्षणासंदर्भात न्यायप्रविष्ट प्रकरणांमधील शासनाची बाजू मांडण्यासाठी नेमलेल्या विशेष समुपदेशकांना सूचना देणे, न्यायालयानं पारित केलेल्या आदेशांच्या अंमलबजावणीसाठी कार्यपद्धती ठरवणे, न्यायाधीश संदीप शिंदे समितीशी समन्वय ठेवून कामकाजातील अडचणींचं निवारण करणे, मराठा आंदोलक आणि त्यांच्या शिष्टमंडळांशी चर्चा करणे, जात प्रमाणपत्र देण्यात येणाऱ्या अडचणींबाबत निर्णय घेऊन प्रक्रिया सुरळीत करणे, मराठा समाजासाठीच्या योजनांच्या अंमलबजावणीचा आढावा घेणे आणि नियंत्रण ठेवणं अशी कार्यकक्षा या मंत्रिमंडळ उपसमितीची असणार आहे.